पुण्यातला नवले ब्रिज एका अर्थाने पुण्याचं प्रवेशद्वार, कारण साताऱ्यावरून पुण्यात यायचं म्हणलं की नवले ब्रिजवरून यायला लागतंय. पण फक्त साताऱ्यावरून येणारे लोकच नाही तर सिंहगड रोड, नरे या भागात राहणारी लोकसुद्धा याच ब्रिजचा वापर करतात. आता त्यामुळे नवले ब्रिज कायम गर्दीचा भाग असतो. आता याच नवले ब्रिजवरून गुरुवारी संध्याकाळी सहा वाजण्याच्या आसपास एक भीषण अपघात घडला. आता पुण्याच्या दिशेने येणाऱ्या एका कंटेनरचं ब्रेक फेल झालं आणि या कंटेनरनं एका टेम्पो ट्रॅव्हलरला कित्येक फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर आणि आणखी एका कंटेनरला धडक दिली. आता हा अपघात इतका भीषण होता की कंटेनर आणि फोर व्हीलरनं लगेचच पेट घेतला आणि या अपघातात आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येतंय. पण प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. पण नेमकं घडलं काय, हा विचित्र अपघात कसा झाला आणि नवले ब्रिजवर मागच्या काही वर्षात किती अपघात झालेत, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. आता नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच. तर गुरुवारी तेरा नोव्हेंबरला साताऱ्यावरून मुंबईच्या दिशेने राजस्थान पासिंगचा एक कंटेनर चाललेला होता. पुण्याकडे येताना हा कंटेनर नवले ब्रिजवरून येत होता आणि ब्रिजच्या उतारावर असताना कंटेनरचे ब्रेक फेल झाले आणि भरधाव वेगात असलेलं कंटेनरचं नियंत्रण सुटलं आणि कंटेनरनं सर्वात आधी एका टेम्पो ट्रॅव्हलरला धडक दिली. आता ही धडक इतकी जोरात होती की तो टेम्पो ट्रॅव्हलर जागीच पलटला आणि त्या टेम्पो ट्रॅव्हलमध्ये जवळपास वीस ते पंचवीस जण प्रवास करत होते. त्यातले अनेक जण थेट टेम्पो ट्रॅव्हलमधून खाली पडले आणि जखमी झाले. पण ब्रेक फेल झालेला कंटेनर एकच धडक देऊन थांबला नाही, तर कित्येक फोर व्हीलरला धडकत तो कंटेनर पुढे जात राहिला आणि गर्दीची वेळ असल्यानं आणि पुढं गाड्यांची गजबजलेला असल्यानं कित्येक गाड्या एकमेकांना धडकल्या आणि विचित्र परिस्थिती निर्माण झाली. आता मित्रांनो, जवळपास वीस ते पंचवीस गाड्यांना या कंटेनरनं धडक दिल्याचं सांगण्यात येतंय. पण या सगळ्यांचं ब्रेक फेल झालेला कंटेनर सरळ पुढे गेला आणि गावगाड्या हॉटेल समोर एक फोर व्हीलर धडक दिली आणि ही धडक इतकी जोरात होती की त्यामुळे या कंटेनरचं पेट घेतला. आता त्यात फोर व्हीलरला आपल्याला चाकाखाली घेऊनच या कंटेनरनं दुसऱ्या एका कंटेनरला धडकला आणि मधल्यामध्ये ती फोर व्हीलर चेपली आणि मोठा स्फोट झाला. आता या दोन्ही कंटेनरमधले फोर व्हीलर यांना भीषण आग लागली आणि या आगीमध्ये कंटेनरचे ड्रायव्हर आणि क्लीन आणि क्लीनर जागेतच मृत्युमुखी पडले. तर मध्ये चेंबलेले फोर व्हीलरमध्ये अडकलेले चार ते पाच जण याच्या कुटुंबाचाही जळून मृत्यू झाल्याचं सांगण्यात येते. आता तिन्ही गाड्यांना आग लागल्यानं आगीची लोट हवेत उंच गेले आणि कित्येक गाड्यांचं नुकसान झालं होतं. अपघातात मृत्युमुखी पडल्यांचं मृतदेह रस्त्यावर होते, तर आजूबाजूला काही जखमी लोक वेदनेने विव्हळत होते. आता मित्रांनो, जखमींच्या कुटुंबातले लोक घटनास्थळी आलेल्या स्थानिकांकडे मदतीची विनवणी करत होते. आता एवढी विदारक परिस्थिती नवले ब्रिजवर निर्माण झाली होती आणि घटनेची माहिती मिळताच लगेचच अग्निशामन दलाच्या गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आग विझवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालं. आग इतकी प्रचंड होती की अनेक गाड्या असून सुद्धा आग विझवायला बराच वेळ गेला. आता या विचित्र अपघातात काही गाड्या एकमेकांमध्ये अडकल्या होत्या तर काही गाड्या पलटी होऊन रस्त्याच्या बाजूला पडल्या होत्या. आता मित्रांनो, कित्येक गाड्यांचा चक्का सुरू झालेला. आता या गाड्यांना सरळ करण्यासाठी सात ते आठ क्रेन मागवण्यात आल्या आणि त्याद्वारे बचाव कार्याला सुरुवात झाली. पण लोकांची प्रचंड गर्दी आणि भडकलेला आग यामुळे बचाव कार्यात बरेचसे अडथळे आपल्याला पाहायला मिळाले आहे. आणि या ठिकाणी पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार या अपघाताचा जो इम्पॅक्ट झालेला आहे, आता त्या इम्पॅक्टमध्ये एक गाडी अडकलेली आहे आणि त्या गाडीला आग लागली होती आणि ती आता पूर्णपणे विझवण्यात आलेली आहे. आता क्रेन लावून दोन्ही मोठ्या व्हेकल्सना बाजूला करण्याचं काम सुरू आहे आणि म्हणजेच ज्या गाड्यांचं सँडविच झालेलं आहे तीच पण रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. आणि यामध्ये प्राथमिकदृष्ट्या अशी माहिती आहे की सात ते आठ जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे, पण काही लोक सिरियस जखमी सुद्धा आहेत. आता त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केले आणि आमच्या प्राथमिक माहितीनुसार जे लोक ट्रक होता तो राजस्थान पासिंगचा, तो मुंबईच्या दिशेने चाललेला होता आणि कदाचित त्याचा ब्रेक फेल झाला असावा आणि त्यामुळे मधल्या सगळ्या गाड्यांचा धडकात ट्रक पुढे गेला आणि दुर्दैवाने पुढे असणाऱ्या कंटेनरला जाऊन तो धडकला. आता या ठिकाणी सध्या आमची प्रायोरिटी ट्रॅफिक सुरळीत करणं आणि जखमींना हॉस्पिटलमध्ये पोहोचणं आणि जे लोक अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढणं ही आहे. त्यानंतर या ट्रक कुठून आला होता आणि कुठे निघाला होता आणि इतर सगळ्या गोष्टींचा तपास केला जाईल. आता साहजिकच प्रश्न पडतो की नवले ब्रिजवर सतत अपघात का घडत असतात आणि नवले ब्रिजचा पाचशे मीटरचा पॅथ डेथ झोन म्हणून ओळखला जातो. आता याच भागात कायम अपघात होतात आणि मागच्या सात ते आठ महिन्यामध्ये याच भागात दहा पेक्षा जास्त गंभीर स्वरूपाचे अपघात झालेले आहेत. आता ज्यामध्ये अनेक नागरिकांचे आपले प्राण गमावे लागलेले आहेत. उपलब्ध असलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार एकवीस मध्ये नवले ब्रिजवरचा याच भागात एका वर्षात तीस गंभीर अपघात झालेले होते, ज्यामध्ये सतरा नागरिकांना जीव गमवावा लागला होता तर चोवीस जण ग-, गंभीर जखमी झालेले होते. आणि नवले ब्रिजवरती सतत होणाऱ्या या अपघात रोखण्यासाठी आणि गाड्यांचं स्पीड स्पीडवर नियंत्रण राहावं यासाठी पोलिसांकडून काही महिन्यापूर्वी नवीन कात्रज बोगदा ते नवले ब्रिज या दरम्यानचा मार्गावर एक डेडिकेटेड स्पीड गम बसवण्यात आली होती. तसंच स्पीडवर नियंत्रण राहावं यासाठी काही रमल्सही टाकण्यात आलेले होते. आता मित्रांनो, नवले ब्रिजवर ट्रॅफिक पोलिसांकडून गाड्यांसाठी जास्तीत जास्त साठ किलोमीटर पर एवढा वेग निश्चित करण्यात आलाय आणि एप्रिल, मे आणि जून या दोन हजार पंचवीसच्या तीन महिन्यामध्ये या स्पीड गनने जवळपास अकरा हजार वाहनांना ओव्हर स्पीडचा दंड ठोठावला होता. आता या सगळ्या गाड्यांच्या दंडाची एकूण रक्कम ही दोन पॉईंट पस्तीस कोटी एवढी होती. आणि सातत्याने नवले ब्रिजवर अपघात होऊ नये आणि प्रवाशाकडून स्पीडच्या नियमांचं पालन केलं जात नाही, त्यात ब्रिजवरच्या थेट उतारावरून बऱ्याचदा ड्रायव्हर गाडीवरचं नियंत्रण सुटतं आणि अपघात घडत असतात. आता या अपघाताच्या यादीत आता या भीषण अपघाताचाही भर पडलेला आहे आणि आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. मृतामध्ये लहान मुलांचा आकडाही मोठा असल्याचं सांगण्यात येते. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपघाताचे भीषण बघता मृतांची संख्या वाढण्याची भीतीही सातत्याने व्यक्त केली जात आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या लोकमंची चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.